नमस्कार शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यात कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हेक्टरी 5,000 रुपये एवढं देण्यात आलेलं आहे आणि याचीच मर्यादा ही 2 हेक्टरपर्यंत आहे. त्यासाठी 4,194 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारकडून मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. राज्यात कापूस आणि सोयाबीन खातेदारांची संख्या ही 96,17,000 एवढी आहे. आतापर्यंत या शेतकऱ्यापैकी 75,31,000 शेतकऱ्याकडून संमतीपत्र असतील, ना हरकत प्रमाणपत्र असतील कृषी विभागाकडे देण्यात आलेले आहे. त्यापैकी महाआयटीने तयार केलेल्या पोर्टलवर 64,87,000 शेतकऱ्यांची माहिती कृषी विभागाकडून भरण्यात आलेली आहे. नमो शेतकरी सन्मान निधी पात्र शेतकऱ्यांची पोर्टलवर माहिती पडताळून घेण्यात आलेली आहे. त्यापैकी नमो शेतकरी सन्मान निधीला पात्र असलेल्या शेतकऱ्यांची म्हणजे 46,08,000 शेतकऱ्यांची माहिती पडताळणी केल्यानंतर या डेट्याशी जुळली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना पहिला टप्पा अनुदान जमा होण्याची शक्यता अधिक दिसून येते. तर दुसरीकडे ई पीक पाहणी केलेल्या 36 लाख शेतकऱ्यांची नावही पडताळणी केल्यानंतर जुळली आहेत, पण अजूनही 10 लाख शेतकऱ्यांची नावही पडताळणी बाकी आहे. त्यामुळे त्यांची पडताळणी करून ती नावं जुळल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान जमा करण्यात येणार आहे. म्हणजे त्या 10 लाख शेतकऱ्यांची केवायसी करावं लागणार आहे. त्यासाठी महाआयटीने केलेल्या पोर्टलवरून केवायसी करण्यात येईल. कधी करण्यात येईल याबाबत काही स्पष्ट सांगण्यात आलेलं नाही. ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नाही त्याचं काय होणार याबद्दल बी अजून सरकारनं स्पष्ट केलेलं नाही. तर अनुदान कधी जमा होणार याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते येणाऱ्या 26 तारखेला अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. पंतप्रधानाचा दौरा हा मागे पुढे पण होऊ शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.